मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत असणार आहे आणि मी पण मजेत आहे. पण थोडीशी माझी प्रकृती बरी नाही आहे, कारण मला चेस्टमध्ये खूप इन्फेक्शन झालेलं आहे, खोकला झालेला आहे मला. तर मी हॉस्पिटलमधून आलेली आहे आणि आता मी ठीक आहे, औषध वगैरे सुरू आहे. तर मी आज बनवणार आहे अंडा करी आणि जिरा राईस. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप अजिबात करू नका. तर चला बनवूया आपण अंडा करी आणि राईस. औषध घेतलेली आहे मी, कारण माझी तब्येत खूप खराब झालेली होती, चेस्टमध्ये खूप इन्फेक्शन झालेलं होतं मला.
कामात असता. हो का? आज गेलता का ड्युटीवर? आज सुट्टी?
तर आली मी हॉस्पिटलमधून, औषध वगैरे घेऊन आलेली आहे, आता ठीक आहे मी.
काम केले? हो.
हे तांदूळ घेतलेले आहे, हे बघा,
ग्रामपंचायतीमध्ये आपले
तांदूळ धुवून घेतलेले आहे मी.
त्याची सजा वगैरे
इकडे अंडे उकडायला मांडलेले आहे, उकडत आहे अंडे.
त्याची चांगली कितना पाणी आला
तेजपान घालत आहे, तेल घातलेलं आहे, तेल तापलेलं आहे, तेजपान घातलेलं आहे, जिरं घालत आहे. हे बघा, जिरा राईस करत आहे मी. आता हे जे धुतलेले तांदूळ आहे यामध्ये घालत आहे. थोडं मीठ घालत आहे, जास्त नाही घालत, थोडंसंच घालते, कारण भाजीमध्ये पण राहते ना मीठ, त्याच्यामुळे. बॉईल एगसाठी मसाला करून घेत आहे. तर इथे मी 2 कांदे कापलेले आहे मीडियम साईजचे, त्याच्यामध्ये कलमी, लवंग, मिरे, दालचिनी, थोडे शेंगदाणे घातलेले आहे, धने, थोडे धने, दलिया थोडा. आता हे भाजून घेत आहे आणि याचं वाटण करून घेणार आहे.
वाटण करून घेता. इथे आहे आलं लसूण सोलून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे जे भाजून घेतलेलं आहे हे संपूर्ण मिश्रण आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता मी हे जे बॉईल आहेत एग यांना मी फ्राय करणार आहे. तर तेल चांगलं तापलेलं आहे कढईमध्ये, चांगलं तापू द्यायचं, नाहीतर मग ते चिकटतात खाली. बॉईल झालेले आहे. आता इकडे कढईमध्ये तेल तापलेलं आहे. तेलामध्ये आता मी घालत आहे तेजपान. त्याच्यानंतर हे जे वाटण करून ठेवलेलं आहे ते घालत आहे. हा जो वाटण केलेला आहे हे छान शिजू द्यायचं आहे. तर याच्यामध्ये घालत आहे मी तुमच्या चवीप्रमाणे लाल तिखट घाला. तुम्हाला किती पाहिजे, जास्त तिखट पाहिजे असं की कमी तिखट पाहिजे, लाल तिखट. त्यानंतर हळद घाला, मीठ घाला, चवीप्रमाणे मीठ घाला. त्यानंतर हा थोडा धनिया पावडर आहे तो मी घालत आहे. तसं तर धने घातलेले आहे, थोडंसंच घालत आहे धनिया पावडर. आणि हा काळा मसाला आहे सावजीचा, तो मी घालत आहे थोडासा. तर छान शिजलेला आहे मसाला, छान शिजलेला आहे. आता मी हे एक ह्याच्यामध्ये घालत आहे. पाणी घालत आहे. तुम्हाला म्हणजे किती पाहिजे त्यानुसार तुम्ही अंदाजाने पाणी घाला.
भाजीला उकळी आलेली आहे. गॅस कमी करते. कोथिंबीर घालायची आहे. आपले बॉईल एग तयार आहेत. याच्यात तुम्ही पाहिजे तर मसाल्यामध्ये दही पण घालू शकता, जर तुम्हाला दही आवडत असेल किंवा असेल घरी. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी दही घातलेलं नाही. तर कसं वाटलं तुम्हाला? कशी वाटली तुम्हाला अंडा करी, बॉईल एग? तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सगळ्यांना.